कार्यालय, त्याअंतर्गत बारामती शहर आणि बारामती शहर ST बसस्थानक याचं रिमोटच्या द्वारे आपण उद्घाटन करणार आहोत. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना, कृपया आपण रिमोटच्या माध्यमातून या विविध दर्जेदार शासकीय वास्तूंचं उद्घाटन करावं आणि त्याची चित्रफीत पाहावी.
घेतील असं राज्यातील नाही तर देशातील भव्य बसस्थानक आता बारामतीला लाभलंय. बारामतीकरांचे दादा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या अथक प्रयत्नातून उभा राहिलेला प्रकल्प म्हणजे हे सुसज्ज बस स्थानक. दादांचा विचार होता, याच विचाराला आणि प्रयत्नाला साथ लाभली ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची आणि साकारला तब्बल 61 कोटी 46 लाख रुपयांचा प्रकल्प. या बस स्थानकामध्ये 22 बस फलाट आहेत. मुख्य इमारतीच्या तळमजल्यावर 22 दुकान आणि पहिल्या मजल्यावर 21 ऑफिसेस उभी राहिले आहेत. सेमिनार हॉल, मीटिंग हॉल आणि डॉर्मेटरी यांची कामं सुद्धा हटके झाली आहेत. साधारण 65 बस, 47 चार चाकी वाहनं आणि जवळपास 117 बाईक उभ्या राहतील इतकं प्रशस्त पार्किंग उभारलं गेलंय. सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांनी 2 वर्षात काम पूर्णत्वास नेलं. या इमारतीचं बांधकाम हरित इमारत संकल्पनेवर आधारलेलं आहे. त्यामुळे पर्यावरण पूरकतेचा पुरस्कार हा या बांधकामातला महत्वाचा घटक आहे. नैसर्गिक संसाधनांचा पुरेपूर वापर यामुळे बारामतीचं हे बसस्थानक आणि गावोगाव जाणाऱ्या दळणवळण वाहिन्या शहराचं वातावरण अनुकूल ठेवण्यासाठी आग्रही आहेत. बारामती आगाराची पुनर्बांधणी म्हणजे शहर आणि बारामतीकरांच्या विकास स्वप्नांच्या पुनर्बांधणीचा मैलाचा दगडच. बारामती म्हणजे विकास गंगेचं महत्वाचं वळण. माननीय नामदार राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून विकसित होत असलेलं हे शहर याच विकास पर्वात आणखी जमखत झाली आहे. होय, बारामतीत अपर पोलीस अधीक्षक कार्यालय उभं राहिलंय.
घेतलेला.
त्यांचे आतून बितून टाकलेत ना सगळे.
हा.
हॅलो.